नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मसाला डाळ कशी करायची. तर त्यासाठी इथं चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर हरभरा डाळ एक वाटी इथे घेतलेली आहे. आता इथे एक भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये आपण घेतलेली एक वाटी हरभरा डाळ जी आहे ती घालूयात आणि ही छान अशी 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आपल्याला. अगदी दुकानात जशी मिळते तशीच आपली मसाला डाळ जी आहे ती तयार होणार आहे. छान असं हाताने चोळून चोळून ही डाळ जी आहे ती 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात. तर बघा इथं 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने असं डाळ जी आहे इथं धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये आता चांगलं पाणी घालून मी आता हे 7 ते 8 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तुम्ही ते रात्रभरासाठी सुद्धा ठेवू शकता. तर आपण हे 7 ते 8 तास छान असं भिजवून घेऊयात. तर बघा इथे 7 ते 8 तासानंतर डाळ जी आहे ती छान अशी फुललेली आहे, एकदम मस्त अशी फुलून इथं डाळ आपली तयार झालेली आहे. ही डाळ जी आहे आपण याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही सुकवत ठेवायची एक 10 ते 15 मिनिटासाठी. तर यातलं पाणी काढून घेऊयात आधी. तर बघा असं एका चाळणीमध्ये डाळ जी वतून काढलेली आहे पाणी, म्हणजे खाली एक पातेले ठेवले आणि त्यावरती चाळण जे अंतराळी ठेवले, मी पाणी आधी काढून घेतले, नंतर पाणी नितळायसाठी पातेलं खाली ठेवलेलं आहे. तर आता ही छान असं नितळून झाले. खाली मी फडकंसुद्धा एक हातरलेलं आहे. त्या फडक्या कापडावरती आपण ही जी डाळ घेतली ती घालूयात आणि छान अशी पसरून घेऊयात. 10 ते 15 मिनटं आपण छान अशी सुकवून घेणार आहे. तर हे आता सुकवून घेऊयात. तर एक 15 मिनिटानंतर डाळ इथे छान अशी सुकलेली आहे. जर थोडीशी ओली वाटत असेल तर थोडंसं असं कपड्यानं त्याला असं पुसून घ्यायचं, म्हणजे पाणी ह्याच्यात राहणार नाही, कारण आपण ही डाळ जी आहे त्यात तळून घेणार आहे. जर पाणी राहिलं तर ते आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं असं या कापडानेच त्याला पुसून घ्यायचं. तर ते छान अशी डाळ जी आहे ती सुकी करून घेतली. आता आपण गॅसवरती तेल ठेवूयात तापण्यासाठी. तर इथे तापण्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा ठेवले. तेल पण आपलं छान असं गरम झाले. आपल्याला एकदम कडकडीत असं तेल पाहिजे डाळ तळण्यासाठी आणि डाळसुद्धा आपल्याला मोठ्याच गॅसवरती छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथे थोडीशी डाळ आम्ही तेलामध्ये घातलेली आहे. तर ही छान अशी म्हणजे तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला डाळ जी आहे ती छान अशी तळून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती आपल्याला डाळ जी आहे ती तळायची नाही, मोठ्याच फ्लेमवरती ही डाळ जी आहे ती आपण तळून घेणार आहे. थोडासा डाळीचा कलरसुद्धा बदलला पाहिजे. थोडंसं गुलाबी रंगावरती किंवा लाल रंगावरती आल्यावरती आपण ही डाळ जी आहे ती काढून घेणार आहे. म्हणजे आतून छान क्रिस्पी आणि खायला सुद्धा खूप मस्त लागेल. थोडीशी कच्चं राहिली तर मग ती खाताना आपल्याला ओलसर डाळ लागेल, कारण आपण ही डाळ आधीच भिजवून घेतली, त्यामुळे छान भाजली तरच ती कुरकुरीत अशी डाळ जी आहे ती आपली भाजून तयार तळून तयार होईल. तर ही डाळ भाजण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतील. मोठ्याच फ्लेमवरती आपण ही डाळ जी आहे ती तळून घेणार आहे. तर ही डाळ जी आहे ती आपण तळून घेऊयात मस्त अशी.
तर बघा एक 2 ते 3 मिनिटांमध्ये डाळ जी आहे ती छान अशी थोडासा कलरसुद्धा चेंज झालाय आणि छान अशी भाजून तळून निघालेली आहे. तर ही काढून घेऊयात आता. तर बघा आपल्याला डाळ कधी काढायची, जेव्हा आपण डाळ तेलामध्ये सुरुवातीला टाकतो तेव्हा भरपूर असे बुडबुडे तेलामध्ये यायला सुरू होतात आणि जशी आपली डाळ जी आहे ती भाजायला लागेल तसे तेलाचे बुडबुडे आहेत ते कमी व्हायला लागते. तेलाचे बुडबुडे आपल्याला कमी दिसले थोडासा डाळीचा हलकासा कलर चेंज झाला की आपल्याला ही डाळ जी आहे ती काढून घ्यायची. बघा आता टाकलेल्यापेक्षा थोडीशी तेलाचे बुडबुडे आहेत ते कमी झालेले आहेत. बघा अजून एक सेकंद 2 सेकंद जर ह्याला नुसतं परतलं तर लगेच ही डाळ आता काढण्यासाठी आपली तयार होईल. तर बघा मस्त असा कलर सुद्धा ह्याचा थोडासा चेंज झालाय, म्हणजे तेलाचे बुडबुडे सुद्धा कमी कमी व्हायला लागलेले आहेत. तर ही डाळ जी आहे त्यात आपण काढून घेणार आहे. अशीच डाळ संपूर्ण तळून घेऊया. तर बघा इथं संपूर्ण डाळ आपली जी आहे ती तळून झालेली, मस्त अशी क्रिस्पी झाली, आवाज तुम्हाला येत असेल बघा. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. इथं लाल तिखट घेतले, तर 1 चमचा मोठा लाल तिखट वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालूयात. तर सेंधव मीठ मी वापरले कारण आपण वरून टाकतोय मीठ, तर सेंधव मीठचा वापर केलेला आहे. आणि थोडासा चाट मसाला घालूयात. त्यामुळे छान असं त्याला टेस्ट येईल. विकतच्या सारखी अगदी आपली तर डाळ जी आहे ती तयार होईल. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. गरम आहे तोपर्यंत त्याला संपूर्ण मसाले जे आहे ते लावून घ्यायचं, म्हणजे छान असे मसाले याला लागले जातील. तर एकसारखं आपण याला मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मसाला मस्त असा या डाळीला जो आहे तो लावून घेतलेला आहे. अगदी विकतच्या सारखी तर डाळ जी आहे ती आपली तयार झालेली आहे. खायला सुद्धा खूप मस्त आणि सेम विकतच्या सारखी लागते आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथं डाळ जी आहे ती तयार झालेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर लहान मुलं खाणार असेल थोडं तिखटचं प्रमाण जे आहे ते कमी केलं तरी सुद्धा चालेल. तर ही डाळ जी आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आता. अशा प्रकारे मस्त अशी आपली मसाले डाळ इथं तयार झालेली आहे. कधी जर चटपटीत खायचं आपल्याला मन झालं तर मस्त अशी झटपट होणारी ही मसाला डाळची रेसिपी आहे, ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.